गेल्या वेळेला मी सांगितलं, जवळजवळ पंचावन्न टक्क्यापर्यंतचं काम, पंचावन्न साठ टक्क्यापर्यंत रनिंग किलोमीटरमध्ये हे त्या ठिकाणी झालंय. आणि त्यामुळे आपण प्रशासनाला सांगितलंय नवीन रस्ते उघडू नका. दोन, एक बाजू रस्त्याची झाली असेल तर ती पूर्ण करा आणि दुसरी बाजू जी आहे तिथे तुम्ही लेवल मॅच करून मास्टिक करून अस्फाल्ट करा, म्हणजे पूर्ण रस्ता रहदारीला युक्त असा होईल. ज्या ठिकाणी लांबीमध्ये रस्ता पूर्ण झाला असेल आणि उरलेला बाकी असेल तर उरलेली बाजू जी आहे ती मास्टिकमध्ये करा, पण रस्ता पूर्ण मोटरेबल करा. आपण एकतीस मेची डेडलाईन दिली आहे. स्वतः आम्ही पाहणी करतोय, महापालिकेला जबाबदार आहे, कंत्राटदाराला जबाबदार आहे आणि म्हणून जागरूक प्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पार्टी प्रत्येक रस्त्यावर आपल्या प्रतिनिधीला घेऊन कामाला लागले.